दोनशे वीस स्क्वेअर फूट सारख्या दोनशे वीस स्क्वेअर फुटाच्या मर्यादित प्रश्न कसे प्रकार असणार?
सॉरी, याच्याही पेक्षा मोठा एक प्रश्न आहे. जिथे हे लॉजिस्टिक पार्क उभं आहे तिथे दोन एकर माझी वडिलोपार्जित जमीन आहे, ज्या जमिनीचा आज कागदोपत्री मालक मी आहे.
तरी
त्याची सगळी ओरिजिनल खरेदी करता आणि सगळे आवश्यक कागदपत्र आज माझ्याजवळ इथे.
शासनाचा आदेश
शासनाचा आदेश सुद्धा आहे की ते दोन एकर माझी आहे. तरी सुद्धा ते अवैध बांधकाम पीएमआरडी काढत नाही, कारण पीएमआरडीचे जावई भन्साळी आहेत.
नेमके तीन चार दिवसापूर्वी जे व्हिडिओ आले, मी खेड तालुक्यातला आहे म्हणून हे विचारतो, जे व्हिडिओ आले त्याचा अर्थ काय समजायचा आपणाकडे?
येस,
म्हणजे आम्ही जे व्हिडिओ पाहिले पत्रकारांनी, त्याच्यावरून हा प्रश्न विचारतोय, ते व्हिडिओचा अर्थ नेमका आम्ही काय समजायचा?
त्या व्हिडिओचं एका वाक्यात उत्तर द्यायचं तर तुम्ही मगाशी जसं विचारलं अजून कारवाई काय नाही झाली, हा इतक्या वर्षांचा शेतकऱ्यांच्या पोरांचा उद्वेग समजा. आणि राहिला विषय व्हिडिओचा, तुम्ही सगळ्यांनी नीट तपासून बघा, कोणत्याही व्हिडिओ चैतन्य महाराज नाहीये.
चैतन्य महाराजांचा किंवा
उद्विग्नता
विशेषतः याच्यामध्ये बिल्डर सहजासहजी अशा गोष्टी एकटा एकटा करू शकत नाही, काहीतरी राजकीय वगैरे त्याला असते.
बिल्डरनी एकटं केलं असं मी सांगितलं नाही, नावाचा पाढा घेतलाय मी,
काही राजकीय वरा जास्त आहे का नाही?
त्याचा तुम्हाला असं कुठं अंदाज आहे का?
नाही, आपण अधिकाऱ्यांचं नाव घेतलं,
नाही नाही एक एक एक
एक
राजकीय वळण
एक एक एक
मिनिट एक मिनिट एक मिनिट राजकीय वरा जास्त आहे का
त्यांना विचार.
जर जर खेड तालुक्यातलं राजकीय प्रस्थापित आणि विस्थापित राजकीय गोष्टी जर बघितल्या तर ते अनेक नावं पुढे घेता येतो. पण तुमचं नाव जर तुम्ही असं काही सांगू शकतो का?
वेळ आल्यावर सांगेल,
दोन हजार सोळा पासून दोन हजार सोळा पासून लढताय, दोन हजार चोवीस हे वेळ कधी येणार?
सध्या तरी नाही. माझ्या जीवाला धोका आहे साहेब.
दोन हजार सोळा पासून लढताय, चोवीस वेळ आल्यावर सांगत नाही, अजून किती वेळ जाऊ दे?
नाही नाही, पण हा प्रश्न थेट या प्रकरणाशी संबंधित नाहीये ना,
राजकीय वरा जास्त आहे का त्यांना?
आहे एवढं खरं.
कोणाचा कोणाचा राजकीय वरा जास्त कोणाचा आहे?
नाही तर इतके दिवस खूप शकत नसतात.
याशिवाय प्रशासन आणि बिल्डर
राजकीय वरा जास्त नक्की कोणाचा आहे त्यांना?
सत्ताधाऱ्यांचा, बस एवढंच.
नाही, सत्ताधारी म्हणजे कोण?
नाही आता नाही सांगू शकत,
संपूर्ण मंत्रिमंडळ येऊन बसतंय.
मला काय मर्यादा आहे.
तुम्ही प्रश्न आता सांगताना बऱ्याचदा उल्लेख केला त्याचा की भन्साळींना कुठून पाठीशी जाते किंवा प्रशासन पाठीशी जाते.
प्रशासन,
पण याच्यात आता राजकीय जर असेल तर प्रशासन राजकीय शिवाय करणार नाही. याला कोण आहे जबाबदार?
आर्थिक पैशाची जे सत्तेत येतात त्यांना सपोर्ट करतात.
तुमच्या जीवाला धोका असून सुद्धा तुम्ही बोलत नाही.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. आर्थिक सत्ता,
राजकीय व्यक्तीचं नाव सांगा.
नाव नाही, नाव स्पेसिफिक नाव मला माहित नाही. कसं आहे सर, हे प्रकरण वळवण्याचा प्रयत्न जो चालू आहे त्याच्यामध्ये मला स्पेसिफिक कोणाचं नाव घ्यायचं नाही.
तुम्ही पुन्हा पाटीलांचा याल का?
कुठल्या कुठल्या एका दंडाने याचा विषय.
मला आहे सपोर्ट आहे मला महाराष्ट्राच्या जनतेचा, that's why I am here.
लोकशाही हा मोठा धनिक असल्यामुळं अनेक राजकारण्यांशी संबंध आहे. कुणाचं एकाचं कसं नाव घेतलं?
हा सचिन भन्साळी, प्रकाश भन्साळी जे कुटुंबीय आहेत ते मोठे धनिक असल्यामुळं.
म्हणजे अगरवाल कुटुंबाशी तुलना होईल पोर्शे प्रकरणात.
हो, तुलना अगरवाल प्रकरणाची जी झाली पोर्शे प्रकरणाची आहे ती तसंच धनिक असल्यामुळं आर्थिक सत्ता आहे, सपोर्ट आहे राजकीय, बस.
तुमची भूमिका काय?
जिवंत राहिलो तर लढा द्यायचा.
पालकमंत्र्यांना वगैरे म्हटलंय ना याबाबत आता गेल्या
पालकमंत्र्यांना व्यक्तिशः भेटलोय, पालकमंत्र्यांना व्यक्तिशः हे प्रकरण पाठ आहे. पालकमंत्र्यांनी तत्कालीन आयुक्त राहुल महिवाल यांना समोर बसवून, आम्हाला समोर बसून याची चाचपणी केली होती. पालकमंत्र्यांना या प्रकरणाची सत्यताही माहिती आहे. पालकमंत्र्यांनी याची सत्यता कन्सिडर सुद्धा केली होती. ऍज एक्सपेक्टेड नाही.
प्रशासन
प्रशासन सूचना आहेत प्रशासनाला,
प्रशासन
प्रशासन ऍक्ट करत नाही
प्रशासनाला सूचना आहेत शासनाच्या, प्रशासन ऍक्ट करत नाहीये कारण सचिन भन्साळीचे पैसे.
शासनाच्या सुद्धा, न्यायालयाच्या सुद्धा.
न्यायालयात काय?
शासनाच्याही सूचना आहेत प्रशासनाला, न्यायालयाच्या सूचना आहेत प्रशासनाला. अगदी मेरिट.
तुम्ही ते अतिक्रमण काढलंय का तुमच्या जागेवर जे आहे ते काढलं?
त्यांनी परत पोलिसांना
ते अतिक्रमण काढण्याची आमची इच्छा होती, परंतु पोलीस आणून आम्हाला डांबून ठेवून त्यांनी पुन्हा आमची वडिलोपार्जित जागा त्यांच्या ताब्यात दिली पोलिसांनी. आणि पोलिसांनी बेकायदेशीरपणे आमच्या कुटुंबाला आम्हाला डांबून ठेवलं होतं, अगदी मलाही. आणि जोपर्यंत तो ताबा, ती जमीन त्यांच्या हवाली पोलीस देत नाही तोपर्यंत पोलिसांनी तर त्यांनी मला एफ I R copy द्यावी, मी दोन दिवस झालं मागतोय, देत नाहीये.
जामीनपात्र गुन्ह्यामध्ये
हा, टेक्निकल थोडं वकील साहेब बोलत
आता आपण जी शंका विचारली की पोलिसांनी गुन्हा पण दाखल केलाय, जर आता आपण आपल्याला ही कल्पना आहे की पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय तर तो गुन्हा जामीनपात्र स्वरूपाचा आहे, अदखलपात्र स्वरूपाचा, जामीनपात्र स्वरूपाचा गुन्हा आहे, याची सुद्धा आपल्याला कल्पना असली पाहिजे.
माहिती.
आणि सर्वोच्च न्यायालयाने Arnesh Kumar versus state of Bihar Bihar या प्रकरणामध्ये सात वर्षापर्यंत शिक्षा असलेल्या अजामीनपात्र गुन्ह्यात सुद्धा अटक करू नये डायरेक्ट असे निर्देश दिलेले आहे. असं असताना एका किरकोळ जामीनपात्र गुन्ह्यामध्ये एक संत साहित्याचा अभ्यास करणाऱ्या माणसाला बेकायदेशीररित्या डांबून ठेवणं आणि चोवीस तास उलटूनही त्यांना न्यायालयात हजर न करणं आणि त्यानंतर जेव्हा ही बातमी पसरायला लागली त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशन मधूनच सोडून देणं ही बाब कुठल्याही कायदेशीर प्रक्रियेचं पालन करणार नाही. यामध्ये पोलीस प्रशासनाला प्रत्यक्ष दोष देता येईल, परंतु या हे पोलीस प्रशासनाने जे बेकायदेशीर कृत्य केलंय त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनावर कुणाचा दबाव होता याचा पण या ठिकाणी शोध घेतला गेला पाहिजे. दुसरा प्रश्न आपण जो यांना मागाशी विचारला की राजकीय नेत्यांच्या अनुषंगाने, असं हा बिल्डर्स मॉब धनदांडगा आणि मोठमोठे संबंध असल्यामुळे कुठल्या एका वैयक्तिक राजकीय पुढाऱ्याचं या ठिकाणी आम्हाला नाव घेण्याची आवश्यकता वाटत नाही. या ठिकाणी गरजेप्रमाणे या ठिकाणी तो सत्ताधारी पक्ष, गरज पडली तर विरोधी पक्ष, या अशा प्रकारच्या यंत्रणा तो वापरतो.
तुम्ही आता उल्लेख केला की पालकमंत्र्यांनी सुद्धा जे अधिकारी ऐकत नाही, म्हणजे याचा अर्थ अजित पवारांचा शब्द म्हणजे पालकमंत्र्यांना वेगळ्या भाषेतून बोलतो ते बदल त्यांना नाव नाही, त्यांच्या आधी जागेवर बसून म्हणजे हे सध्या चालू आहे.
ही सत्यता आहे. नाही, मी हे सांगितलं पाहिजे, मला सांगणं गरजेचं आहे. त्यांनी सांगितलं ना, आता नाही तर कधी बोलणार.
स्थानिक राजकारण्यांचा ठाम
मी तुम्ही माझ्यासोबत आहात ना? नाही, मी हे जाहीरपणे आणि जबाबदारीने सांगतोय. पालकमंत्री अजितदादा पवार यांना व्यक्तिशः हा विषय माहिती आहे. व्यक्तिशः दोन वेळा त्यांच्यासमोर हा विषय गेलेला आहे आणि त्यांनी व्यक्तिशः सूचनाही प्रशासनाला दिलेल्या आहे.
प्रशासन पैशाचं
प्रशासन सचिन भन्साळी कुटुंबियांच्या पैशाच्या जोरावर त्याच्यामध्ये मशगूल आहे. राहुल महिवाल यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला, हे मी सबळ पुराव्यानिशी बोलतोय, भ्रष्टाचार केलाच आहे. आणि आता सभ्यपणाचा जो एक बुरखा घालून जे आत्ताचे पीएमआरडीए कमिशनर आले त्यांनी सुद्धा तीच वाट धरलेली आहे. ना बाप ना बडा भैया, सबसे बडा रुपया.
आता तुम्ही कुठे कुठल्या कोर्टामध्ये मुंबई
कोर्ट तर संपली सगळी.
इलिगल डिटेन्शनच्या अनुषंगाने हायकोर्टात चालू.
हा, माझी जी न्यायिक भूमिका इथून पुढची वकील साहेब सांगते.
या ठिकाणी ज्या घटनेच्या अनुषंगाने या बातम्या प्रसिद्ध झाल्या, जे इलिगल डिटेन्शन झाले कायदेशीर प्रक्रिया पायदळी तोडून, त्या अनुषंगाने आपल्या मानवाधिकारांचं रक्षण करण्यासाठी भारतीय राज्यघटनेने माननीय मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने जे अधिकार दिले त्या अनुषंगाने आम्ही आमची जी इलिगल अरेस्ट झाली आहे चैतन्य महाराजांची, इलिगल डिटेन्शन झालंय, त्या अनुषंगाने आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
तुमची पुढची भूमिका काय असेल? काय काय तुमची भूमिका काय आहे?
सॉरी, पुढची भूमिका मी तुम्हाला अशी सांगेल सर्व पत्रकार मित्रांना आणि महाराष्ट्रातील जनतेला. गेल्या काही दिवसापासून अनेक प्रसार माध्यमांवर माझ्याविषयी ज्या चुकीच्या बातम्या पसरत आहेत त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी मी इथे बसलेलो नाहीये. माझ्या कामातली विश्वासार्हता लोकांना सांगू शकते की मी चुकीचं काम करू शकत नाही. मी प्रसिद्धीच्या मागे लागलेला युवक नाहीये. माझं काम अत्यंत रचनात्मक दृष्ट्या अनेक शिक्षण संस्थांच्या बाबतीत भविष्यामध्ये सुरू आहे. हे काम करत असताना माझ्या कुटुंब कौटुंबिक सुद्धा जबाबदाऱ्या काही आहेत आणि या कौटुंबिक जबाबदाऱ्या पाहत असताना माझ्या कुटुंबाला डांबून ठेवून पोलीस व्यवस्थेचा आणि पीएमआरडीए वैशिष्ट्यानं पीएमआरडीएचा त्या ठिकाणी सहकार्य घेऊन मदत घेऊन जर माझ्या वडिलोपार्जित सध्या माझ्या मालकीची असणारी आणि प्रशासनानं अवैध ठरवलेल्या बांधकामाची जर रखवाली हे प्रशासन करत असेल आणि सगळे न्यायालयाचे निकाल, सगळे प्रशासनाचे निकाल, सगळे निकाल माझ्या बाजूने महसूल खात्याचे सुद्धा असून सुद्धा आज सुद्धा तिथे माझ्या दोन एकर पेक्षा जास्त जागेवर वर्षभरापासून अवैध ठरलेल्या बांधकामाचं जे काम सुरू आहे, मला असं वाटतं की येणाऱ्या काळात मी याच्याबद्दल आवाज उठवत राहणार. माझी पुढची भूमिका अशी आहे की मी डिटेन्शन कोर्टात सुद्धा डिटेन्शन चॅलेंज करणार हायकोर्टात, की जो अन्याय गेल्या काही दिवसात माझ्यावर चालू आहे.
डिटेन्शन चॅलेंज करणार.
महाराष्ट्रातील जनतेला आपल्या माध्यमातून मी जाहीरपणे सांगतो, पीएमआरडीए प्रशासन, पोलीस प्रशासन आणि संबंधित भन्साळी, सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी यांच्यावर गंभीर स्वरूपाचे अॅट्रॉसिटी सहित गुन्हे दाखल आहेत. या सगळ्यांकडून माझ्या जीवाला धोका आहे. येणाऱ्या काळामध्ये मी अधिक तीव्रतेनं माझ्यासोबत ज्या ज्या परिवारांवर अशा पद्धतीचा अन्याय या परिवारानं केलाय तो जाहीर करण्यासाठी मी आवाज उठवणार आहे.
प्रसारमाध्यमांनी परवाची बातमी देताना तुमची तुमची भूमिका जाणून घ्यायला हवी.
आणि प्रसार माध्यमांनी हा आता प्रसार माध्यमांनी ती बातमी देत असताना किमान माझी भूमिका जाणून घ्यायला हवी होती, पण मी तुमच्यावर नाराजी व्यक्त करणार नाही. पत्रकारिता हा लोकशाहीचा तिसरा तिसराच आहे ना, बरं चौथा चौथा खांब आहे. आणि आता हळूच आवाज येतोय की तो खांब डळमळलाय, पण माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी तो डळमळू नये असं काम केलं पाहिजे. माझ्या जागी दुसरं कोणी असता तर सगळ्यात जास्त आगपाखड तुमच्यावरच केले, तुमच्यावर मीच पत्रकारांवर केले असते. पण मी स्वतः ग्रॅज्युएट आहे, मी उच्च शिक्षित आहे, मी संत साहित्याचा अभ्यास करत असताना अजूनही पुढे अनेक गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये करतोय. हे सगळं करत असताना जाहीरपणे पत्रकारांना विनंती करतो, बाबांनो, चांगलं काम करणारी माणसं समाजात फार कमी आहेत, त्याच्यामुळे कोणती बातमी देताना दोन्ही बाजू तपासून बघत जा. तुमच्या बातम्यांमुळे एखादा फाशी घेऊ शकतो रे बाबा. आणि शेवटी तुमच्यापैकी कोणालाही माझ्या बोलण्यातली सत्यता तपासायची असेल, कोणताही निर्णय न्यायालयाचा, शासनाचा, प्रशासनाचा तपासायचा असेल, सगळी कागदपत्र माझे वकील साहेब तुम्हाला दाखवतील. विनंती करतो तुम्ही सगळ्या पत्रकारिता करणाऱ्या प्रतिनिधींनी माझा आवाज जनतेपर्यंत पोहोचवावा आणि येणाऱ्या काळामध्ये या धनदांडग्या बिल्डरला वाचवण्यासाठी जे पीएमआरडीए काम करतंय, सगळे पुरावे मी समोर ठेवतोय. या पीएमआरडीए प्रशासनापासून आणि या बिल्डर कुटुंबियांपासून आमचा बचाव करायचा आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक सामान्य कुटुंबाचा आवाज तुम्ही आहात, म्हणून तुमच्याकडून ही अपेक्षा आहे. येणाऱ्या काळामध्ये जर मला न्याय मिळाला नाही आणि जर माझ्या जीवितास धोका कायम जिवंत राहिला तर महाराष्ट्रातल्या जनतेला मी सोबत घेऊन याच्याबद्दल.